आपण बघू शकतो की या ठिकाणी तो अपघात झालेला आहे. या अपघातात 11 लोक या ठिकाणी ठार झाल्याचं समजतं आहे, कारण की या ठिकाणी एका Railway मध्ये आग लागल्याची अफवा या ठिकाणी पसरली. त्यानंतर एका प्रवाशाने या ठिकाणी चेन पुलिंग केल्यानंतर काही प्रवासी यातून उड्या मारल्या, तर दुसऱ्या बाजूने जे एक फास्ट एक्सप्रेस या ठिकाणी जात होती त्यावेळेस त्या ठिकाणी ह्या प्रवाशांच्या उड्या मारल्या गेल्या होत्या, त्यामुळे या ठिकाणी ते चिरडले गेले असा अंदाज या ठिकाणी वर्तवला जात आहे. त्यामुळे 11 जणांचा या ठिकाणी मृत्यू झाल्याचं प्राथमिक अंदाज या ठिकाणी सांगण्यात येत आहे. मात्र अजूनही आकडा किती आहे ते सांगता येणार नाही, कारण की काही जे प्रवासी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी दाखल करण्यात आलेलं आहे. संजय महाजन, Saam TV, Jalgaon. आपण बघू शकतो की या ठिकाणी.
एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय ही Saam TV वरती सध्या मदत कार्य, बचाव कार्य करण्यात आलेलं आहे आणि जखमींवरती रुग्णालयात उपचार देखील सुरू करण्यात आले. जखमींना जवळच्या रुग्णालयात पाचोऱ्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. 11 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय. मंत्री गुलाबराव पाटील हे याच दुर्घटनेसंदर्भातली माहिती देत होते. मुळात अफवा पसरली की आग लागली आणि त्यानंतर अचानक चेन पुलिंग झालं आणि त्यातूनच ठिणग्या उडाल्या आणि म्हणूनच ठिणग्या उडाल्याचं कळताच आग लागल्याचं लोकांना वाटलं, प्रवाशांना वाटलं आणि त्यांनी दिसेल त्या दारातनं उड्या घेतल्या. दुसऱ्या ट्रॅकवरती जी लोकं उड्या घेतल्यात त्यांचा या अपघातात मृत्यू झालाय. त्या दुसऱ्या ट्रॅकवरती कर्नाटक एक्सप्रेस तिथं भरधाव वेगात येत होती आणि याच एक्सप्रेस खाली चिरडून लोकांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी झाल्याचंही कळतंय. 40 प्रवासी आतापर्यंत जखमी झाल्याचं कळतंय, तर त्यातील 4 जणांची प्रकृती गंभीर असल्याचं गुलाबराव पाटलांनी म्हटलंय. मुंबईकडे येणारी Pushpak Express होती, याच एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरली आणि याच अफवेतनं ही घटना घडली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या संपूर्ण घटनेबाबत काय ट्विट केलंय, काय म्हटलंय पाहूया.
जळगावमधील पाचोऱ्यानजीक एका अत्यंत दुर्दैवी घटनेत काही लोकांचा मृत्यू झाल्याची घटना वेदनादायी आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सामान्य रुग्णालय तसंच नजीकच्या इतर खासगी रुग्णालयांना जखमींवर उपचारासाठी सज्ज ठेवण्यात आलंय. पूर्ण जिल्हा प्रशासन Railway प्रशासनाशी समन्वयानं काम करत असून जखमींच्या उपचारासाठी तातडीनं व्यवस्था करण्यात येते. संपूर्ण स्थितीवर आम्ही लक्ष ठेवून असून आवश्यक ती सर्व मदत तातडीनं पुरवण्यात येते. मी जिल्हा प्रशासनाच्या संपर्कात आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहाने देखील याच संदर्भात ट्वीट केल्याचं पाहायला मिळतंय. काय म्हटलंय त्यांनी पाहूयात. जळगावमधील Railway अपघात अत्यंत दुर्दैवी, दुःखद आहे. याच संदर्भात मुख्यमंत्री फडणवीसांकडून अपघाताची माहिती घेतली. स्थानिक प्रशासन जखमींना सर्वतोपरी मदत करत आहे. मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करतो. मल्लिकार्जुन खरगे यांनी काय ट्वीट केलंय पाहूयात. काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्रातील जळगावात Pushpak Express दुर्घटनेत अनेकांचा मृत्यू झाल्याची बातमी ही वेदनादायी आहे. अनेक जण जखमी झालेत. मृतांच्या कुटुंबियांना आणि जखमींना तात्काळ आणि योग्य मदत जाहीर करण्यात यावी. अफवा पसरवणाऱ्यांवर कारवाई व्हावी, असं ट्वीट मल्लिकार्जुन खरगे यांनी केल्याचं पाहतोय आपण.